रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत सलग दुसऱ्या दिवशी आमदार खाडे यांच्याकडून विकास कामाचा धडाका. प्रभाग चार मधील तीन कोटी तीस लाखाच्या कामाचा शुभारंभ. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक तीन मध्ये अण्णाभाऊ साठे योजना, नगरोद्यान योजना आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयांच्या नऊ विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला होता. सलग दुसऱ्या दिवशी आमदार खाडे यांनी हा धडाका सुरू ठेवला असून सोमवारी प्रभाग चार मध्ये तब्बल तीन कोटी तीस लाख रुपयांच्या एकवीस विकास कामाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते संपन्न झाले.
याच प्रभागातील अन्य चौदा कामांसाठी दोन कोटी पन्नास लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. लवकरच या कामाची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीनं सुरू होणार आहेत. प्रभागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचं आश्वासन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी आश्वासनाची पूर्तता केली असून जनतेला या विकास कामाच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सोमवारी प्रभाग क्रमांक चारमध्ये संपन्न झालेल्या विकास कामाचा शुभारंभ आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांत खाडे, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, भाजप पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, बहुजन नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, दिगंबर जाधव, निरंजन आवटी, संदीप आवटी, भाजप जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत वाघमोडे, भाजप जिल्हा सरचिटणीस भाजप जिल्हा चिटणीस बाबासाहेब आळतेकर, सचिन पिसे, अमित पिसे, राकेश शिंदे, अभिजित राजपूत, सचिन जाधव, सौ संगीता खोत, अजिंक्य हंबर अजिंक्य हंबर, अमित कांबळे, राजेंद्र नातू, महेश फोंडे, मनीष देशपांडे, मिलिंद भिडे, श्रीकृष्ण कुलकर्णी, विवेक शेटे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.